संध्यालायक आवाज महाराष्ट्राचा <g vaccines> आठशे महिलांची गर्दी पाहुणे आले ना पण त्यांनी जे काम दिले कामगिरी अभिषेक पाहू अभिषेक वारंवार सांगितलं जातं की बिबट्याची नसबंदी करणारे बिबट्याच्या हल्ल्यांवरती प्रतिबंध करणारे पिंजरेच मिळत नाही बाकीच्या घटना तर फार गोष्टी करायचं फार लांबची गोष्ट पिंजरे मिळत नाही माझं म्हणणं आहे शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करा शूट परवानगी द्यावा

कुठल्याही डिपार्टमेंटचा असो मग पोलीस डिपार्टमेंटचा असो फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असो किंवा कुठलाही असो हा तालुक्यात फिरणार नाही हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आहे आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे ठोस निर्णय झाला पाहिजे आणि आमचं आता म्हणणं आहे का नजबंदी बाजूला राहू द्या पिंजरे बाजूला राहू द्या हे बिबटे ठार करायची परवानगी आहे जे माणसांपेक्षा बिबट्याला जास्त डिमांड झाली पकडलेला नर बिबट्या इथेच पब्लिक जे मारला गेला पाहिजे समोरासमोर मारला गेला झाला पाहिजे त्यांना जमत नसेल नसंबंदी जमत नसेल त्यांना बिबट्याचं जर योग्य त्यांना अगि वाटलं येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या आधारमध्ये जनतेच्या काय अभिषेक तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले तुम्ही दिल्लीमध्ये होता मी स्वतः जेवण खात्याचे आहेत ना त्यांना तीन वेळा कंप्लेंट दिली आळे फाट्याला गेलो अजून ऍक्शन नाही झाली दीड महिना झाला तीन तीन वेळा मी स्वतः गेलो गावी

तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावरही कधी येऊ नये राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा शासनाचे अधिकारी असतील शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडलांवर त्याच्या परिवारावर पाहुण्यावर काय बीत असेल ठीक आहे कार्य वारंवार बोलायचं काय प्रत्येक प्रत्येक